नमस्कार, अंजली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने खोबर वडी. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध गाळून घेतलं आहे. दूध घट्ट होईपर्यंत दुधाला चांगल्या प्रकारे हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले दूध छान प्रकारे घट्ट झाले आहे. आता त्यामध्ये मलाई टाकायची आहे, वेलचीपूड टाकायची आहे आणि अर्धी वाटी साखर टाकायची आहे. ते सर्व पदार्थ एकत्रित करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण किसलेला खोबरा टाकायचा आहे. खोबरा पण चांगल्या प्रकारे एकत्रित करून घ्यायचा आहे. मिश्रण घट्ट होईपर्यंत मिश्रण हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले मिश्रण छान प्रकारे तयार झाले आहे. आता हे सर्व एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर थोडेसे घट्ट झाले की खोबरवड्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपल्या खोबरवड्या तयार आहे.